चांदूर बाजार तालुक्यातील आसेगाव पूर्णा येथील पूर्णा नदीच्या काठी वसलेले पुरातन कालीन शिवमंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली. या शिवमंदिराला 150 ते 200 वर्षाचा इतिहास लाभला आहे. दरवर्षी या शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात पंचक्रोशीतील भाविक भक्त या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. कारण हे शिवमंदिर पुरातन काली असून पंचक्रोशीत एकच शिवमंदिर आहे. दरवर्षी एकता गणेश मंडळ व गावातील सर्वच मंडळ यांच्या देणगीतून येथे साबुदाणा खिचडीचा प्रसाद मोठ्या प्रमाणात केला जातो व भाविक भक्त हजारोंच्या संख्येने या प्रसादाचा आस्वाद घेतात. या कार्यक्रमाला एकता गणेश मंडळ व गावातील सर्व मंडळांचा व गावातील भाविक भक्तांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात लाभतो. या कार्यक्रमात कोणीही दंगल करू नये याकरिता आसेगाव पूर्णा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
मी एकता गणेश मंडळाचा अध्यक्ष. आमचं हे शिवमंदिर हे 200 वर्ष पुरातन आहे आणि दरवर्षी आम्ही इथं साबुदाणा खिचडीचा वाटप करतो. यावर्षी साधारण 5 ते 7 क्विंटलची आम्ही खिचडी केली. मोठ्या संख्येने इथं भाविक येतात. आसेगाव, टाकरखेडा, गोविंदपूर, पिवरा, गोविंदपूर असे 7 सर्व पंचक्रोशीतले गावं आहे. 6-7 गावात येतात. साधारण आतापर्यंत 5 क्विंटलची खिचडी झालेली आहे आणि 2 क्विंटलची खिचडीचा अजून तयारी चालू आहे आमची. तर साधारण 9-10 वाजेपर्यंत हा वाटप चालतो आणि सर्व भाविक भक्त शांतते आणि दर्शन घेतात. सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत, जसे बालगोपाल गणेश मंडळ झालं, एकता गणेश मंडळ झालं, दुर्गोत्सव मंडळ झालं, काही महिला मंडळ आहेत, त्या पण आम्हाला पूर्ण सहकार्य करतात आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम चालतो.
या ठिकाणी महादेव मंदिर आहे आणि हे वर्षानुवर्षे पिढ्यानपिढी चाललेली असलेली प्रथा आज अजून सध्या चालवलेलं आहे. महाशिवरात्रीच्या निमित्त महाप्रसाद हे वाटप शेंगदाणा उसळा याचा चालवलेलं आहे. तर सर्व भाविक मंडळ आणि कार्यकर्ते, लहान लहान मुलं वगैरे सहभागी आहे आणि आसपासचे खेड्यापाड्याचे टाकरखेडा, हिवरा, पूर्णा, गोविंदपूर, विरूळ, पूर्णानगर हे सगळे जण सहकार्य करत आहे आणि आम्ही त्यांचे आभारी आहोत.
maharashtra TV 24 साठी रत्नदीप तंत्रपाळे, चांदूर बाजार.